नमस्कार. प्रियाने सर्वांसाठी बाहेरून सामोसे आणलेले असतात. सर्वजण खूप खुश होतात. तेव्हा कल्पना म्हणते, अगं आम्हाला सगळ्यांना तू सामोसे the less, तू नाही खाल्लास अजून, बस बघू इथे खा बघू. तेव्हा प्रिया म्हणते, कल्पना मामी मी खाते नंतर, पहिले तुमचं होऊ दे. त्यानंतर प्रिया ही किचनमध्ये येते. तिच्या पाठोपाठ अश्विन देखील येतो आणि म्हणतो, तन्वी अगं thank you हा, खरंच आज तुझ्यामुळे आमच्या घरच्या लोकांच्या चेहऱ्यावर आनंद आला. तेव्हा प्रिया म्हणते, ही सुद्धा माझीच माणसं आहेत ना? तेव्हा अश्विन म्हणतो, हो हो ही सुद्धा तुझीच माणसं आहेत आणि तू किती करतेस का आमच्यासाठी, या घरातल्या माणसांसाठी, खरंच thank you हा. तेव्हा प्रिया म्हणते, अरे thank you कशाला बोलतोस, मी माझ्याच माणसांसाठी करते ना. तेव्हा अश्विन म्हणतो, हो हो खरंच. त्यानंतर दोघं हसत हसत गप्पा मारत परत डायनिंग टेबलजवळ येतात आणि तेवढ्यात तिथे अर्जुन येतो. अर्जुनला प्रिया म्हणते, अर्जुन तू माझ्या हातची कॉफी घेत नाहीस, मग हा बाहेरून मागवलेला समोसा ते देखील खा. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला भूक नाही आहे. तेव्हा अश्विन म्हणतो, दादा तन्वी आता देते एवढं तर तू खा ना, नाही कशाला म्हणतोयस, अन्नाला असं नाही म्हणू नये. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी अन्नाला नाही काही बोलत आहे, मला आता भूक नाही आहे. असं म्हणून अर्जुन तिथून ना रागाने निघून जातो. त्यानंतर इकडे कुसुम सायलीला म्हणत असते, सायली तू सांग ना मधुभाऊंना आपल्याला कोल्हापूरला नाही जायचंय, आपल्याला इथे मुंबईतच राहायचंय, तू सांग ना. सायली काही बोलायला तयार नसते. मग कुसुम ही अर्जुनला फोन करून सर्व घडलेला प्रकार सांगते. ते ऐकून अर्जुनला धक्का बसतो. दुसऱ्या दिवशी उठल्यावर अर्जुन हा रडत असतो. इकडे सायली ही तयार होऊन कोल्हापूरला जायला निघालेली असते. ती मधुभाऊंच्या पाया पडते तेव्हा मधुभाऊ पाठ फिरवतात. तेव्हा सायली म्हणते, मी आता कायमची कोल्हापूरला चालली आहे तरी मधुभाऊ मला आशीर्वाद देत नाहीयेत, नक्की मधुभाऊंच्या मनात काय चालू आहे? सायली विचार करत असते. तर इकडे अर्जुन हा झोपेतून उठून रडतच असतो. तेवढा तिथे अर्जुन येतो आणि म्हणतो, काय झालं अरे का सकाळी सकाळीच रडतोयस? तेव्हा अर्जुन घडलेला सर्व प्रकार चैतन्यला सांगतो. ते ऐकून चैतन्यला धक्का बसतो. चैतन्य म्हणतो, अरे माझा मित्र एवढा वीक आहे का की तो त्याच्या प्रेमासाठी काहीच करू शकत नाही? चैतन्य असं म्हणताच अर्जुनला वाईट वाटतं. अर्जुन लगेच लगेच असा तातडीने उठतो आणि म्हणतो, नाही आता मी माघार घेणार नाही. आता मधुभाऊंनी कितीही विरोध करू दे, मधुभाऊ कितीही चिडू दे, पण मी काहीही त्यांचं ऐकणार नाही. मी सरळ जाणार आणि माझ्या मनातलं मिसेस सायलींना सांगणार. असं म्हणून अर्जुन हा तयार होतो. तर इकडे कुसुम आणि सायली कोल्हापूरला जायला निघालेले असतात. सायली मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ तुम्ही तुमची औषधं वेळेवर घ्या, तुम्ही तुमची काळजी घ्या, नीट जेवत जा, स्वतःला जपा. असं म्हणून सायली आणि कुसुमताई कोल्हापूरला जायला निघतात. तेवढ्यात चैतन्य आणि अर्जुन तिथे गाडी घेऊन येतात. सायलीच्या घराच्या इथे गाडी थांबवतात आणि अर्जुन हा गाडीतून उतरतो आणि अर्जुन आणि चैतन्य सायलीच्या घराच्या इथे चालत यायला निघतात आणि इथून कुसुमताई आणि सायली घरातून बाहेर पडलेल्या असतात. तर आता अर्जुन मधुभाऊंच्या विरोधात जाऊन सायलीला कसं थांबवणार आणि कसं आपलं प्रेम व्यक्त करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.